सर, आणखी एक बेसिक प्रश्नाकडे माझा जाता जाता राहिला की बागायती आणि जिरायती जमिनीचे दर हे भूसंपादनासाठी वेगवेगळे असतात का आणि ते कशा आधारे ते ठरवलं जातं?
बागायत आणि जिरायत जमिनींचे दर रेडी रेकनरमध्येच वेगवेगळे असतात आणि ते गेल्या 3 वर्षाचं पिकं बघतात.
बरं.
लोक काय करतात की लावलेली असते ज्वारी बाजरी, पण आता भूसंपादनाला जातं म्हटलं की त्या वर्षी काहीतरी एक बागायती पीक लावायचा प्रयत्न करतात. जसं झाडांच्या बाबतीत आहे तसं इकडे पण आहे. दुसरा एक मुद्दा नेहमीचा आला आहे की समजा लोक म्हणतात आम्ही बारमाही पीक केलं. आता कागदावरच असं आहे की जलसंपदा विभाग म्हणतो आमचा हा आठमाही कॅनॉल आहे.
बरोबर.
सो त्यावेळी जेव्हा इरिगेशन डिपार्टमेंटला NOC मागतात तेव्हा ते म्हणतात आम्ही फक्त 4 आवर्तनं यांना देतो आणि उन्हाळ्यात पाणी द्यायची गॅरंटी आमची नाही.
हो.
मग आता ह्याला बारमाही पीक म्हणता येईल का, हा प्रश्न आहे.
बरोबर.
त्यामुळं लोकांची गुंतागुंत कुठे आहे की पैसे घेताना त्याला जास्त पाहिजेत. पण समजा असं उद्या म्हणलो की मी एकदा भूसंपादन केलं, आता नाव सांगत नाही ते MIDCचं, ते एकदम खडकाळ जमीन होती.
हं.
तर जेव्हा शेतकऱ्यांबरोबर पहिली बैठक झाली त्यावेळी एक एक शेतकरी उभं राहून सांगायचा, साहेब एक एका एकरातून मी 40-40 पोती ज्वारी घेतली आहे. मग मी त्याला असं म्हटलो, असा मागचा 30 वर्षाचा लेवीचा हिशोब काढला तर तुमच्याकडं 1200 पोती राहील.
हं.
मग ते साहेब सिरियसली घेऊ नका, थोडे पैसे वाढवून द्या, बास झाला आमचं. <laughs> सो ह्याला हे माहिती आहे की 10,000ची 50,000 रुपये मागताना लेवीची ज्वारी आपण घातली नव्हती त्यावेळी.
बरं.
त्यावेळी आपण म्हणलो काय 2च पोती ज्वारी येते माझ्या रानात, पण आताच भूसंपादन होताना तो म्हणतोय माझ्याकडे 40 पोती ज्वारी होत होती.
बरं.
सो हा एक माणसाचा जो मूलभूत स्वभाव आहे की स्वतःच्या सोयीचं बोलायचं, हा मला वाटतं प्रकर्षाने सगळीकडे आहे, त्याला शेतकरी काही अपवाद नाही आहे.
सगळीकडे. ओके. अनेकदा आपण शेतकरी म्हणजे आता थोडंसं हे उद्धटपणाच होईल किंवा शेतकरी नाराज होतील. शेतकरी हा भोळा आहे, भाबडा आहे. हे खरंच आहे का तितका चतुर आणि तितकाच वेळप्रसंगी मग सगळ्या गमती जमती आणि कुलंगडी करणारं पण आहे कागदोपत्री?
नाही, मला स्वतःला तर असं वाटतंय की अडाणी माणूस आणि इवन शेतकरीसुद्धा शिकलेल्या माणसाला 50 वेळा विकून खाईल एवढं ज्ञान त्याच्याजवळ आहे.
हं. बरं.
विषय निदान व्यवहार ज्ञान आहे, त्याला पुस्तकी ज्ञान नसेल पण व्यवहार ज्ञान फार जास्त आहे.
बरं.
तुम्ही मला आज महाराष्ट्रात अशी एक केस दाखवा की ज्याच्यात तुम्ही जाऊन अडाणी माणसाची खरेदी खतावर गपचूप सही घेऊन येत आहे आणि ती बाई पण गपचूप सही करते. असा एकही 90 वर्षाचा माणूस असला तरी सही देणार नाही. पण त्याच्याविरुद्ध अडाणी माणसाला, शिकलेल्या माणसाला फसवल्याची मी हजारो उदाहरणं तुम्हाला सांगतो आणि ती फॅक्टच आहे. उलट माझं म्हणणं असं आहे, 2 डिग्र्या घेतल्या असल्या तर डबल फसण्याची शक्यता आहे आणि तो PhD झाला असला तर अजून जास्त फसण्याची शक्यता आहे.
बरोबर. खरी गोष्ट आहे. ओके. सर, जेव्हा अनेकदा असं होतं की जमिनीचं फक्त साठेखत झालेलं असतं, व्यवहार पूर्ण झालेला नाही आहे, मग अशा वेळेस भूसंपादनाचे पैसे कोणाला मिळतात?
जमिनीचं जेव्हा साठेखत झालेलं असतं तेव्हा तो इंटरेस्टेड पार्टी असतो आणि त्या साठेखतामध्ये काही अटी लिहिलेल्या असतात की मी तुला एवढे पैसे दिले, बरोबर आहे, आणि मग हे साठेखत केलं आहे.
बरं. हं. हो.
त्या साठेखत असं लिहिलेलं असतं 1.5 वर्षाच्या आत, 2 वर्षाच्या आत मी खरेदी खत करून घ्यायचं आणि राहिलेले पैसे द्यायचे.
बरोबर.
मग त्याचा पुरावावर आधारलेलं हे दोघांमधलं डिव्हिजन आहे.
बरोबर.
पण साठे करार जर रजिस्टर्ड असेल तर त्याचा हिस्सा निर्माण होतो त्याच्यात, तो किती मात्र हे त्या डॉक्युमेंटमध्ये काय लिहिलं त्याच्यावर अवलंबून.
बरं. त्याच्यावर अवलंबून राहतं. सर, जेव्हा अनेक सरकारी अधिकारी आपण पाहतो किंवा तलाठ्यांपासून जे पाहतो, बनावट नोंदी करण्यासाठी एक साखळी असते. तर ती त्या साखळीवरती सरकार कसं कंट्रोल ठेवतं?
आता सगळ्या नोंदी ऑनलाईन झाल्यानंतर ई हक्क प्रणाली आता महाराष्ट्रात लागू झाली आणि 98% डिजिटायझेशन झालं.
बरं. बरं. बरं.
त्यामुळे आता कालच्या खरेदी खताची नोंद ॲटोमॅटिक तयार होते.
बरं.
त्यामुळे मागच्या तारखेची नोंद धरायचा आता सगळे व्यवस्था संपुष्टात आली आहे.
बरं. ओके.
हे तर आपण निश्चित शेतकऱ्यांना सांगू शकतो.
बरं. मग त्या भानगडीत न पडता उलट जे जसं आहे तसं तुम्ही त्या पद्धतीने.
हां, जसं आहे तसं त्यांनी सामोरं जायला पाहिजे.
बरं.
आणि स्वतःचे खाजगी प्रश्न, घरातले प्रश्न, वाटपाचे प्रश्न हे वाटप सरकारी अधिकारी करून देणार नाही आहेत.
हं.
वाटप तर तुम्हालाच करायला पाहिजे, सामंजस्य तुम्हाला दाखवायला पाहिजे.
बरोबर.
या सगळ्या प्रोसेसमध्ये मी असंही बघितलं आहे की गावाकडचा अडाणी भाऊ हा शिकलेल्या माणसाला कॉम्प्रोमाइज करायला लावतो. तो तुझी मुलं शिकलेली आहेत, तुला काही कमी आहे. सो त्याचा एक वाटपाकडे बघायचा दृष्टिकोन वेगळा आहे. म्हणजे मी काही काही शेतकरी असे बघितले की दोनच भाऊ आहेत, एकाला 2 मुलं, एकाला 3 मुलं आहेत. तो म्हणतो जेवढी मुलं तेवढ्या वाटण्या करा. आता हे कुठून आलं? सगळा भारताचा हिंदू वारसा कायदा काय सांगतो? जमिनीच्या 2 वाटण्या करा, बरोबर आहे.
बरोबर.
हा काय म्हणतो?
हो.
जेवढी मुलं ज्यांची तेवढ्या वाटण्या करा. आता हे कुठून डोकं चालतंय त्याचं बघा ना तुम्ही.
खरी गोष्ट आहे.
हां, कारण ह्याला 3 मुलं आहेत ना, म्हणून तो त्याचा वापर करण्यासाठी असं काहीतरी बोलतोय, बरोबर आहे ना.
बरोबर. ओके. हां.
असं नातूच्या वाटण्या, नातूच्या हिश्श्यावरून वाटण्या कधी व्हायला लागल्या?
बरोबर.
पण हे जे डोकं आहे ग्रामीण भागातलं ते फार मजेशीर आहे आणि ते त्याला म्हणजे ज्याला म्हणू आपण इरसाल आहेत माणसं, आणि ते कळालंच पाहिजे लोकांना.
हां. बरोबर.
आणि या सगळ्यामध्ये जुना एक पारंपरिक विचार आहे.
बरं.
म्हणजे मी त्याच्या सामाजिक दृष्टीने पण अभ्यास केला.
हो. हं.
समजा आई घरामध्ये 2 मुलं आहेत, एक नोकरी करतो आणि एक अपंग आहे. तर आईचं सतत काही पण जीव जो आहे तो कुणाकडे अडकलेला असतो? त्या दुबळ्या मुलाकडे असतो.
बरोबर. हो.
तेव्हा ते अरे त्याला खायला नाही मिळत, त्याला आंबा आले तर त्याला चांगलं खाऊ घाला. तर हे का करतात मुलं? तर माणसांना कुठून तरी मनामध्ये असं वाटतं की याला बिचाऱ्याला ईश्वर कृपेने थोडं कमी मिळालं आहे तर त्याला थोडं जास्त देऊ.
हं.
पण हा विचारसुद्धा मला वाटते शिकलेल्या पिढीने सुद्धा थिंकिंग करायची गरज आहे.
गरज आहे.
आता लोक मला करताना दिसत आहेत बरेच लोक, की मला अनेक शिकलेले लोक, शहरी लोक पण असे बघितले की साहेब एक भाऊ माझी शेती करत होता, त्यांनी जमीन सांभाळली, मी त्याला सांगितलं 2 एकर जमीन तुला जास्त घे.
ओके.
हां, असे पण मला बरीच उदाहरणं दिसत आहेत की ज्याच्यामध्ये अशी सोयीस्कर भूमिका, इव्हन परदेशात शिकलेले लोक पण म्हणतात की नाही, आम्ही शेतीतला सगळा हक्क भावाला सोडून दिला, आम्ही काही गावी जाणार नाही आता, फक्त आम्ही कधीतरी गेलो होतो त्यांनी चांगलं बोलावं, आमच्यासाठी एक खोली ठेवावी, असा विचार असणार आहे.
ओके. बरोबर. बरोबर.
आणि जाता जाता एक फार इंटरेस्टिंग उदाहरण मी तुम्हाला मुद्दाम सांगेल.
ओके. हो.
एक सिक्युरिटी गार्ड एक दिवस माझ्याकडे आला, कोकणातला होता, 12 गुंठ्याची वाडी आणि त्याची आई मयत झाली, वारस नोंद झाली.
बरं.
थोरल्या भावाने 4 गुंठे जमीन घेतली आणि बाकीच्या भावांना 2-2 गुंठे दिली.
बरं.
तर तो मला त्याने सातबारा दाखवला, मला म्हणतो साहेब मला 2 गुंठे आम्हाला तिघांना का कमी दिली असेल?
हं.
म्हणलं यार ह्याच्यातनं काय कळत नाही सातबारावरून, तू फेरफार नोंद घेऊन ये आणि भावाला विचार.
बरं.
तेवढ्यासाठी रजा काढून कोकणात गेला, परत आला. तो काय म्हणतोय, भाऊ असं म्हटला, 1.5 महिना आई आजारी होती, तिची काळजी गावात कोणी घेतली? मी घेतली. तिच्या औषध पाण्याचा खर्च कोणी केला? मी केला. आणि शेवटचं पाणी कोणी पाजलं? मी पाजलं. म्हणून मी 2 गुंठे जास्त घेऊन जाईल, तुला काय करायचं ते कर. मी म्हटलं मग तुझं काय म्हणणं आहे? तो म्हणतोय साहेब 22 दिवस आई कोमामध्ये होती, आम्ही चौघंजण गेलो, मरताना तिचं तोंड उघडून एक चमचा पाणी तिच्या तोंडात बळच टाकलंय तिने प्राण सोडल्यावर, मी त्याला 2 बिसलरी बाटल्या द्यायला तयार आहे. सो आता हा हिशोब, आणि हे अस्सल महाराष्ट्रातलं उदाहरण आहे. आता बिसलरी पाण्याच्या भाषेमध्ये चमचे, एक चमचा का बिसलरी बाटली का 2 गुंठे जमीन, ह्याचा हिशोब करणारा माणूस कोण?
बरोबर.
आणि हे करणारी माणसं कुठून आयात केलेली नाही की फॉरेनर आला आणि त्यांनी हे वाटप करून दिलंय, असं काही नाही आहे. ही इथलीच अस्सल ओरिजिनल माणसं आहेत.
माणसं आहेत. ओके.
तर ते व्यावहारिक जोपर्यंत विचार करत नाही तोपर्यंत असं होत राहणार असं दिसतं.
होत राहणार. ओके.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यातले जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.